मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
खमंग पोळ्या त्रिसरणाच्या न्यारी जयाची लज्जत.
न्यारी जयाची लज्जत, न्यारी जयाची लज्जत.
पंचशिलेचा भात आगळा अमोल साया जीवनात.
अमोल साया जीवनात, अमोल साया जीवनात.
समता करुणा वर्णावरी तूप शिलाचे झळझळ करी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
ह्याच शिदोरीवरती भाजी महान मंगल गाथाची.
महान मंगल गाथाची, महान मंगल गाथाची.
सुरस आमटी करते दाटी परित्राण ह्या पाठाची.
परित्राण या पाठाची, परित्राण या पाठाची.
सत्य समाधी कोशिंबिरी मैत्री कांद्याची वैखरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
तथागताचे धान्य आचारी माझा बाबा भीमनाथ.
माझा बाबा भीमनाथ, माझा बाबा भीमनाथ.
मदन कवी हा गडी वाढता करा मंडळी सुरुवात.
करा मंडळी सुरुवात, करा मंडळी सुरुवात.
समजून या श्रीखंडपुरी गोड करा ही मीठ भाकरी, भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. मिळाली भीमाची चाकरी, खाते जनतेच्या भाकरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी.
भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते घरोघरी. भाकरी बुद्धाची शिदोरी मी देते.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयं।
भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका, भारतीय बौद्ध महासभेच्या अमरावती जिल्हा पूर्वचे सरचिटणीस आदर गडीकर सर, शेंडे सर, सचिव डहाट सर, संघटक यूट्यूब चॅनलचे आणि भारतीय बौद्ध महासभेचे प्रचार आणि प्रसार करणारे राजेंद्रजी भटकर सर, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे सचिव मदनजी खंडारे सर, तुम्हाला सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आतापर्यंत आपण एका विशिष्ट ध्येयाने आजच्या मीटिंगला हजर झाला. ही मीटिंग विशेषतः कार्यकर्ता काय म्हणतो आपण त्याला, जबाबदारी सोपवण्याची ही मीटिंग आहे. अर्थातच मी तुमच्या सर्वांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, तुमच्यापैकी मला एकही व्यक्ती असा मिळाला नाही प्रतिक्रिया देताना की नाही मला या संस्थेत काम करायचं नाही आहात असं मी समजतो. आणखी पुन्हा विचारतो वाटल्यास, किती फॉर्म आले आतापर्यंत आपल्याकडे? कोणीही पदाची अपेक्षा केलेली दिसत नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या रजिस्टरवर दोन तीन लोकांच्या नोंदी घेतल्या आहेत मी, आणि ज्ञानेश्वरराव भडके यांच्याही उपस्थित आहेत, तेही म्हणतात पद घेणार नाही. बरोबर आहे. म्हणजे पहा, प्रतिक्रियामध्ये वेगवेगळ्या आहेत. एकवी एकवीस पदं असतात. किती पदं असतात? एकवीस. तालुक्याच्या कार्यकारिणीचे एकवीस पदं असतात. आलेले फॉर्म किती आले फक्त? की प्रत्येक व्यक्तीला किमान एकवीस पदांची, ते एकमेकांना कनेक्ट आहेत, डिपेंड आहेत ते. आणि म्हणून काय होते की प्रत्येकालाच असं कुणाला म्हणता येत नाही की बाकीचे सदस्य व्हा. म्हणजे आपल्या विहारामध्ये काय असते की तो अध्यक्ष, तो कोषाध्यक्ष, तो सर सचिव आणि बाकीचे सारे सदस्य. तर आपल्या या भारतीय बौद्ध महासभेमध्ये अशी पद्धत नाही आहे. इथे प्रत्येकाला पद आहे. पद आहे म्हणजे जबाबदारी आहे. पद आहे म्हणजे जबाबदारी आहे, आणि ती जबाबदारी सामूहिक आहे. पुन्हा एकाची जबाबदारी नाही आहे, एकाची जबाबदारी नाही आहे. जसं घरात घरात आमच्या जर चार भावंड असतील, चार भाऊ असतील, तर प्रत्येकाची जबाबदारी प्रत्येकाची आहेच की नाही? म्हणून हे समजून घ्या पहिले की काम करताना आपल्याला पदावर राहावं लागेल. त्याच्यानंतर इथे काय करतील ते बिचारे, मग ते अशाच प्रकारे कोणी या संघटनेत कोणी त्या संस्थेत जातील ना. पण बाबासाहेबाच्या संस्था ज्या आहेत त्या संस्था मात्र जाग्यावरच. आपण खूप म्हणतो की नाही, बाबासाहेब जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबाचं नाव अजरामर राहील, म्हणतो ना आपण असं. अजरामर आहेतच ते, प्रश्नच नाही. पण शेवटी सत्ताधारी ते मिटवण्याचा प्रयत्न करायच्या मागे लागले आहेत. लय तत्वज्ञान सांगणारे लोक निघाले आपल्यामधले. आणखी सांगतो, बाबासाहेबांनी एकट्यानंच बनवली काय म्हणते घटना?
नाही, इतके लोक होते म्हणते आणखी. म्हणजे हे सर्व त्यांनी पेरलेले आहेत असं बोलायसाठी. भिक्षू देखील आपल्यामध्ये त्यांनी सोडलेले आहेत. ओळखा तुम्ही आता काय करणार आहेत या सर्व गोष्टीतून. त्यांना ते सारं बदलवायचं आहे हळूहळू, वेळ लागेल, बरोबर आहे. कारण की त्यांच्याकडे एक काळ असा होता की काहीच सत्ता नव्हती, आता पूर्ण सत्ता त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून या बदलत्या वातावरणामध्ये बदलत्या वातावरणामध्ये तुमची आणि माझी जबाबदारी वाढली आहे वाढली आहे. त्याच्यामुळे ती जबाबदारी आपण घ्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. गाव तिथे समता सैनिक दल दिसलं पाहिजे. आता हे सोपं काम आहे का? सोपं काम नाही आहे, नाही का? कोणीच लक्ष घातलं नाही ना, एकाएकी होणार आहे का या गोष्टी? नाही होणार. पण तुम्ही जेवढे बसले, आपण जेवढे बसले आहोत, एक वेळा समता सैनिक दलाचा गणवेश घालून पहा बरं कसं वाटतं तर एका लाईनमध्ये मग नाही की वेगळा मेसेज, संदेश समाजामध्ये पोहोचतो. काय रोजच काय आपल्याला लाठ्या काठ्या घेऊन निघायचं आहे का भांडणं करायसाठी, कुठल्या गोष्टी करायसाठी? नाही. निर्माण केलेलं दल बाबासाहेबांच्या पासून त्यांनी प्रेरणा घेतली. कोणी घेतली प्रेरणा? नागपूरचं, ज्या नागपुरात बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिली तिथल्या लोकांनी प्रेरणा घेतली. कोणत्या लोकांनी घेतली मात्र तुम्ही पहा, त्यांचा पोरगा असेल तरी तो त्यांचे की खरोखरच आपल्याला जर समजत असेल या गोष्टीचं, वेळ लागेल कोणत्याही गोष्टीला. आता मी आज म्हटलं उद्या होणार आहे का? नाही होणार आहे. पण आम्ही करण्याचा प्रयत्न केला. अजय पाटील इथे बसले आहेत, याच खंडेश्वर तालु नांदगाव खंडेश्वर तालुक्यातले आहेत ते सैनिक. गावामधून एकटा माणूस ड्युटीवरही येते आणि ज्या दिवशी बाबासाहेबाला मानवंदना द्यायची असेल, मग ते सहा डिसेंबर असेल, चौदा एप्रिल असेल, एक जानेवारी असेल, मानवंदना देण्यासाठी मजुरी सोडून ही व्यक्ती ग्राउंडवर येते. शाळेचा कारभार करून लगेच समता सैनिक दलाच्या ड्रेसमध्ये बडनेरामध्ये येतात. नाही आपल्याला फंड नावाची वस्तू नाही, कारण की ही मातृ संघटना आहे आपली. कुणाची? बाबासाहेबाची. बाबासाहेबाची. याच्यापूर्वी सांगितलंय तुम्हाला बोलताना. चैत्यभूमीचे शिल्पकार बाळासाहेब आंबेडकरांचे वडील यशवंतराव आंबेडकर साहेब हे आहेत चैत्यभूमीचे शिल्पकार. इकडे आम्ही सांगा, पहा, विचार करा, इतिहास हे सांगते की ती दीक्षाभूमी देखील त्या काळामध्ये कुणाची होती? भारतीय बौद्ध महासभेची, की जिच्या नेतृत्वात धम्मदीक्षेचा समारंभ झाला, दीक्षाभूमीचा समारंभ, धम्मदीक्षा. तिथं काय होतं त्यावेळेस? अशी जमीन होती, बरोबर आहे. पण त्याच्यानंतर काय झालं मग? ती पवित्र भूमी बनली बाबासाहेबांच्या. मग त्याच्यात लक्ष गेलं सर्वांचं बाबासाहेबांच्या परिनिर्वाण महापरिनिर्वाणानंतर, की प्रत्येक जण संधीचा फायदा घ्यायला निघाला, संधीचा फायदा निघा घ्यायला निघाला. त्यांना माहित होतं आता बाबासाहेब नाही आहे, आता काही केलं तरी चालतंय आपण, बरोबर आहे. तेव्हापासून आजपर्यंत भारतीय बौद्ध महासभेवर देखील त्यांनी मूळ भारतीय बौद्ध महासभेवर काय केलंय, कोर्टात केसेस टाकलेल्या आहेत. काही लोकांना माहीत असते बरं या गोष्टी, आणि आपल्याला बिघडवतात. मग कोणाची भारतीय बौद्ध नाही का, राजरत्न आंबेडकरांची नाही का? म्हणजे इथून अशा प्रकारचा तो भाग आहे, म्हणून ते समजून घ्या. एकाच वाक्यात सांगितलं. आणि कोणाची म्हणजे आम्ही म्हणतो चैत्यभूमी ही समाजाचीच आहे, बरोबर आहे. तसेच दीक्षाभूमीचा इतिहास निर्माण केला आपण प्रत्येकानं पाहिलं असेल कदाचित. राजगृह हा ज्या ठिकाणी आहे ती तो पूर्वचा भाग आहे, दादर पूर्व. दादर पूर्वमध्ये काय आहे? राजगृह आहे. दादर पूर्वमध्ये काय आहे? आंबेडकर भवन आहे. आणि दादर पश्चिम मध्ये काय आहे? तर चैत्यभूमी आहे. पहा, लक्षात घ्या, हे तपासून पहा वाटल्यास. ते प्रेस अजूनही चालू आहे, ते चालू आहे. बाळासाहेब आंबेडकर करतायत, भीमराव आंबेडकर साहेब करतायत, मीराताई आंबेडकर करत आहेत. एकंदरीत तेथून दर महिन्याला हे पुस्तक प्रकाशित होते.
दावा या येत आहे. याच्यामध्ये असं कोणतंही पद नाही की खूप मोठं गर्वान आहे. आता संस्कारचे उपाध्यक्ष आहेत, त्याच्या खाली जे दोन सचिव आहेत, हे काय येते हा भाग महत्वाचा आहे. संस्कारमध्ये काय, धम्मप्रचार करणे, विहाराला भेटी देणे, संस्कार शिबिर लाभवणे. तुम्हाला म्हणजे एकट्यालाच काम करायचं नाही, तर तुमच्यासाठी जो अध्यक्ष आहे गरज आहे. त्याचप्रमाणे संघटकाची भूमिका काय आहे, तर तुम्ही ज्या संघटना संघटक या ठिकाणी आहे, ज्या टापूमध्ये तुम्ही राहता त्या टापूमध्ये आपल्या आजूबाजूचे जे काही खेडे आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी कशी ग्रामशाखा तयार होईल हा कटाक्षानं प्रयत्न करायचा आहे. म्हणजे एकाच दिवशी झालं पाहिजे अशातला काही भाग नाही, आपल्याला वेळ आहे. बरं, दादाराव पुंडलिकराव वानखडे संघटक म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे. दुसरे संघटक आहे जयराम हरिदास लोणारे शहापूरचे. नंतर तिसरे संघटक आहेत सुधीर महादेव चव्हाण दाभा. नंतर आहे शुद्धोधन अवधूत मोहोळ वडुरा. नंतर आहे सचिव संरक्षण एस एस डी.
सर,
संघटक म्हणून आपला प्रभार स्वीकारलेला आहे. ते शेलूगुंचे आहेत. त्यांनी सांगितलं की मी हिरिरीनं मोठ्या आजूबाजूच्या परिसरात आपल्या संघटनेचं कार्य वाढवेल अशी अपेक्षा त्यांनी आपल्यासमोर नमूद केलेली आहे. आमच्या समोर थोडासा वेळ न दिल्यामुळे त्यांना थोडीशी नाराजी वाटली होती. संरक्षण सचिव म्हणून ज्ञानेश्वर उत्तम भडके टिमटाळा हे सचिव म्हणून आहेत. सौर्य आहेत. सचिव पर्यटनचे आहेत संतोष दादाराव कोकाटे वाटपूरचे आहेत. सचिव पर्यटनचे अवधूत किसनराव साखरे आहेत धानोरा बुद्रुकचे. नंतर सचिव संशोधक तपासणीस म्हणून घेतलेला आहे केवलदास मणिराम मेश्राम आणि चांगल्या पद्धतीनं आपलं काम करू शकतात. त्यानंतर आहे कार्यालयीन सचिव एकनाथ रामचंद्र रंगारी हिवरा बुद्रुकचे आहेत, सुशिक्षित आहे, सर्व आहे आणि हे अभिनंदन. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून संरक्षणचे उपाध्यक्ष म्हणून अजय हिरामण पाटील आहे. याच्यासाठी एस एस बीचा कारभार आहे, ते सैनिक आहेत आणि आतापर्यंत त्यांनी सैनिकाची भूमिका निभावली आहे. त्यामुळे संरक्षण विभागामध्ये उपाध्यक्ष म्हणून केलेलं काम आणि आपल्या सचिवासोबत केलेलं काम या ठिकाणी ते एस एस बी संरक्षण या सर्व समता सैनिक दल वाढवतील अशी मी त्यांना पुनश्च आमच्या संघटनेच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभेच्या विनंती करतो. नंतर आहे उपाध्यक्ष पर्यटन या ठिकाणी चंद्र चंद्रमणी पांडुरंग तिडके ते टिमटाळा आहे, रेल्वे कर्मचारी आहे. त्यांनी असं सांगितले की मी पर्यटनमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो, ते पर्यटन करू शकतील आपल्या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही. त्याप्रमाणे त्यांना अध्यक्षाच्या वतीनंही सगळ्या गोष्टी माहीत होणार आहेत. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून संस्कार विभागाचं उपाध्यक्ष संस्कार रमेश राम, जेव्हा मुरवाड्याचे धम्म परिषद घेतली होती त्या धम्म परिषदेचा आयोजक म्हणून मी होतो आणि या गावातील लोकांनी बऱ्याचशा प्रमाणात त्या बौद्ध परिषदेला साथ दिली होती. त्यापैकी रमेश देवरे खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत त्यांनी काम केलं. त्यांच्या इकडं या संस्कार विभागाची जबाबदारी देण्यात येत आहे. देवरे हे काम करतीलच याबद्दल काही शंका बाळगण्याचं कारण नाही. आपण आणि त्यांचा घरही एक सुशिक्षित आहे, एक मुलगी पोस्टात लागली, मुलगा पण नोकरीवर लागला, आता ते सध्या खाली आहे आणि समाजासाठी भरपूर वेळ देतील. आतापर्यंत जसा सामाजिक क्षेत्रात किंवा त्या अपेक्षा सोसायटीमध्ये जेवढं काम केलं त्याच पद्धतीनं आता हे काम करतील. कोषाध्यक्षात नव्हे तर इतरही कामं ते पार जोखमीनं पार पाडतील अशी मी भारतीय बौद्ध महासभेच्या अमरावती जिल्ह्याच्या वतीनं ग्वाही देतो. आणि अरुण माहोरे सर यांना फोन केल्याबरोबर त्यांनी होकारार्थी मान हलवली आणि या ठिकाणी उपस्थित झाले. म्हणजे भारतीय बौद्ध महासभेनं सांगितले की जेव्हा जेव्हा तुम्ही शाखा निर्माण कराल तेव्हा तेव्हा चाळीस टक्के रिझर्व हे युवकांसाठी ठेवा, जोमानं काम करण्यासाठी युवकाची गरज आहे. या ठिकाणी सतीश गोपनारे तरुण आहे, यंग आहे आणि हे सरचिटणीस पदाचा कार्यभार चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतील अशी मी संस्थेच्या वतीनं त्यांना विनंती करतो. तीन वर्षाच्या आधीपासूनच म्हणजे सुरुवातीपासून भारतीय बौद्ध महासभेचं नांदगाव खंडेश्वर तालुक्याचं अध्यक्षपद पाहिलं, चांगलं काम आहे.
विशेष म्हणून त्यांना हे पद याच्यासाठी देण्यात आलेलं आहे की सर्वांचा कुणाचाही भार कोणावर येणार नाही. कोणतीही मदत लागली तरी मदन खंडारे तयारच आहे. ते एस डी जिल्ह्यावर ते एस एस डीचे सचिव आहे. दुसरं महत्वाचं कारण की यांचा एक परिचय असा सांगतो की त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. मला असं वाटतं की त्यांनी बौद्ध साधारण सभासदांच्या वेळेसही पंधरा पावत्या पंधरा पावत्याचं पंधरा बुक वाढवून आपलं सदस्य संख्या वाढवली होती. त्याचप्रमाणे दीडशे ते पावणे दोनशे धम्मयान कॅलेंडराचं वाटप सुद्धा मदन खंडारे यांनी केलं होतं. असा खूप मोठा वाटा भारतीय बौद्ध महासभेला लाभला आहे. मी अध्यक्ष म्हणून त्यांच्या गळ्यात ही माळ भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्ह्याच्या वतीनं टाकण्यात येणार आहे. सर्वांनी त्यांचं एकदा हार्दिक अभिनंदन करा, टाळ्या वाजवून स्वागत करा आणि सर्वांचं स्वागत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आम्ही करत आहोत. धन्यवाद. जास्तीत जास्त एक घंटा राहतात आणि एका घंट्यात ते त्या ठिकाणी येतील.
नऊ वाजता प्रोग्राम सुरू होऊन जाणार.
ठीक आहे, सर्वांची व्यवस्था होईल. आता नंतर ओके, ज्ञानेश्वर उत्तम भटके घ्या. भटके सर जाऊ द्या. उद्योजक अंकुश पवार, सुधीर प्रचार, त्यांचं एक नेटवर्किंग आहे, आपलं युट्यूब चॅनल आहे, ते चालवतात. त्यांचा सत्कार करण्याकरिता मी राजेंद्र भटकर यांना आमंत्रित करतो. त्यांनी यांचं स्वागत करावं. ठीक आहे, धन्यवाद.
झाला आता? आता कोण राहिला का?
कोणी राहिलं का?
मी त्यांचा आभार मानतो. त्यानंतर आपल्या जिल्हा शाखेचे सरचिटणीस आदरणीय तिडके सर यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपला पूर्ण वेळ आपल्या कार्यक्रमाला दिला, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. तसंच कार्यालयीन सचिव श्री राहुलजी शेंडे सर यांचं सुद्धा मी इथे उपस्थित राहिल्याबद्दल कार्यक्रमाला आभार मानतो. तसंच भटकर सर जे आले तेव्हापासून आपला पब्लिसिटी कशी होईल या उद्देशानं फोटो काढत आहे, त्यासाठी मी त्यांचा सुद्धा आभार मानतो. आणि त्याच्यानंतर आमचे जे दहाट सर दहाट सर हे सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहिले आणि त्यांनी पूर्ण वेळा वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आमच्या मदन भाऊ खंडारे सरांनी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे इथे आयोजित केला आणि आपल्या सर्वांना प्रत्यक्ष फोन करून आपल्याला इथे बोलवलं, उपस्थित राहण्यासाठी विनंती केली. तेव्हा
तेरा तेरा तारखेला सकाळी नऊ वाजता अमरावतीमध्ये आहे.
आपल्याला या संस्थेमध्ये येण्यासाठी आमच्या मदन भाऊंनी आमंत्रित केलं आणि आपण त्यांना त्यांच्या विनंतीला मान देऊन गावातून या लुंबिनी बौद्ध विहार दाभा इथे आले त्याबद्दल आपण या संस्थेचे आता एक शिले हे झालेले आहात, सैनिक झालेले आहात. ही संस्था वाढवण्यासाठी आपण प्रत्यक्ष कार्य आता कार्याला सुरुवात करायची आपल्याला. आजपर्यंत आपण कुठेतरी चाकोरीच्या बाहेर होतो, आता चाकोरीत आलो. चाकोरीतून आपल्याला या संस्थेचं कार्य करायचं आहे. कार्य कसं करायचं आहे, कोणत्या पदावर कोणतं कार्य करायचं आहे, याच्यासाठी दिनांक तेरा नऊ तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संघमित्रा मुलीचे वसतिगृह येथे तुम्हाला जे पद दिलेलं आहे त्या पदावर तुम्हाला काय कार्य करायचं आहे याचं एक दिवसाचं प्रशिक्षण आहे. आमचं आहे आज जसे राहिले तसे आणि आपल्याला काय कार्य करायचं आहे ते समजून घ्या. पूर्ण दिवस राहून सकाळी नऊ वाजतापासून पाच वाजेपर्यंत तिथे उपस्थित राहा, म्हणजे आपल्याला समजेल की मला काय काम करायचे. पदं घेतले आणि या पदाला न्याय कसा देता येईल मला हे आपल्याला निश्चित करायचं आहे. आणि भारत भारतीय बौद्ध महासभेचं काम आपण हे एकवीस लोक एकशे एकतीस गावामध्ये पोहोचवणार आहात नांदगाव खंडेश्वरच्या. याची मला तालुक्याचा प्रभारी म्हणून तर प्रत्येक गावापर्यंत भारत प्रत्येक गावामध्ये या नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या एकशे एकतीस गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा असली पाहिजे आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक बौद्धाच्या घरी समता सैनिक दलाचा एक सैनिक असला पाहिजे. ही अपेक्षा मी तुमच्याकडून नांदगाव खंडेश्वर तालुक्याचा प्रभारी म्हणून करतो आणि आपल्याला आणि पुन्हा विनंती करतो की तेरा तारखेला आपण संघमित्रा मुलीच्या वसतिगृहामध्ये प्रशिक्षणासाठी यावं. जे नाही आले त्यांचेही उप धन्यवाद, कारण ते कार्य करणारच आहे, फक्त काही कारणामुळे ते येऊ शकले नाही. सर्वांचे आभार मानतो, पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो.
जाऊ इकडे, इथं टच करतो, फोटो निघते. व्हिडिओ बंद करून देतो, नंतर फोटो घेतो.
कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एक साहेब, एक साहेब, एक साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.